हॅलो मंडळी, नमस्कार. बबिता रेसिपीजवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण kachya dudhapasun kharvas बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही लगेच बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्ध लिटर कच्चं दूध घेतलं आहे. त्यामध्ये मी एक वाटी म्हशीचं दूध घालून घेणार आहे, कारण की दूध पहिल्या दिवसाचं होतं त्यामुळे ते फार घट्ट होतं. त्यामुळे एक वाटी मी त्यामध्ये म्हशीचं दूध घालून घेतलं आहे. मिसळून घ्यायचं आणि एक वाटी गूळ घेतला आहे, त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी साखरही घालू शकता. आणि गुळाला छान मिसळून घ्यायचं. पूर्ण दुधामध्ये गुळाला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढं गुळाला मिसळून घ्यायचं. तुम्हाला जर अजून गोड हवा असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे माझ्याकडे एक भांडं आहे, त्या भांड्यामध्ये मी हे दुधाचं मिश्रण सगळं घालून घेणार आहे. तुमच्याकडे जर असं प्रकारचं भांडं नसेल तर तुम्ही शक्य होईल तेवढं मोठं भांडं पसरट घ्यायचं किंवा डाळ भाताचे आपले डबे असतात त्यामध्येही तुम्ही खरवसचं दूध दोन बॅचेसमध्ये घालू शकता. तर ह्यामध्ये माझं प्रमाण परफेक्ट बसलं आहे दुधाचं या भांड्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता त्यावरती मी वेलची घा पूड घालून घेणार आहे. वेलची पुडाला सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि जायफळही सगळीकडे पूर्णपणे किसून घ्यायचं. ज्यावेळेस खरवस तयार होतं ना त्यावेळेस त्याचा जो टेक्स्चर असतो वेलचीचा आणि जायफळचा खूप छान दिसतो, खूप सुंदर दिसतं ते दिसायला. त्यामुळे थोडंसं घालायचं आणि त्याची चवही खूप भन्नाट लागते. तर अशा प्रकारे आपलं दूध तयार आहे. तर इथे मी पाच लिटरचा मोठा कुकर घेतलेला आहे स्टीलचा. तर तुमच्याकडे पातेलं असेल किंवा कढई असेल किंवा मोठं ना भांडं असेल तर त्यामध्ये तुम्ही शक्य तेवढं भांडं यूज करू शकता, कुकरही यूज करू शकता. तर यामध्ये माझं हे भांडं परफेक्ट बसलेलं आहे कुकरमध्ये. तर यात मी कुकरची आता शिट्टी जी असते ती काढून घ्यायची वरती, म्हणजे ते वाफेवरती छान प्रकारे शिजलं जातं. तर पंधरा ते वीस मिनटं कुकरला असंच शिजू द्यायचं आहे, तेही मध्यम आचेवरती. शिट्टी मी काढून घेतलेली आहे आणि मध्यम आचेवर वरती खरवस छान शिजू द्यायचा. पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता खरवस छान प्रकारे शिजलेला आहे आणि त्याचा जो वेलची पूडचा आणि जायफळाचा जो टेक्स्चर होता तोही खूप सुंदर उतरला आहे त्यामध्ये. तर खरवस आपलं तयार झालेलं आहे. आता हे मी दहा ते पंधरा मिनटं असंच बाहेर राहू देणार आहे आणि वरती जे गुळाचं पाणी आलेलं आहे ते मी टाकून दिलेलं आहे. रूम टेम्परेचरवरच हे मी थंड करायला ठेवणार आहे. पंधरा ते वीस मिनटं असंच बाहेर राहू देणार आहे. तुम्ही हे असंच भांडं फ्रीजमध्येही ठेवू शकता अर्धा तास किंवा एक तास. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या खरवसच्या वड्या पाडल्या तरी चालतील. तर हे भांडं माझं खरवस थंड झालेलं आहे. तर याला मी असं छान प्रकारे चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कट करून घेत आहे. तुम्हाला जसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही खरवसचं कट करू शकता. तर बघू शकता मी अशा प्रकारे कट करून घेतले आहेत. सर्व करून घेऊयात. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही खरवस बनवू शकता. खूप छान आणि मस्त लागते आणि खायलाही खूप स्वादिष्ट लागते. चला तर मग अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी बबिता रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.